काय दाजी, इकडे कुठे फिरताय?
कशाचं काय लागा, तुझ्या रानाकडचा रस्ता येत होय? गाडी सकट नाळात पडत होतो आणि तोंड फुटत होती आमची.
अरे दाद्या, हे काय करायला लागलाय तो? औषध बिवषध प्यायला लागलाय काय?
अगं तायडे, मी कशाला औषध पिऊ? माझं लगीन ही व्हायचं आहे अजून. गावाला पाहिजे, मी केळीला सोडा लागलोय.
लगा वर्षाकाठी दहा पंधरा लाख करत असशील तू केळीचा.
अरे दाद्या, आम्हाला बी दाखव की तो औषध पितोय का सोडतोय ते.
चल की औषध सोडताना दाखवतो. तायडे, ही ग्रीन केअर अग्रोचं शक्ती पनामा स्पेशल औषध आहे. तायडे, ह्याचं काय फायदा सांगतो तुला. खराब वातावरणामुळे, पावसामुळे आलेला सिगाटोका करपा दूर करण्याचे काम करते.
हे ड्रीप मधून सोडल्यानंतर वरून कोणताही स्प्रे लागत नाही.
ह्याचं सांगाल तेवढं फायदा कमी येतं. दोन किलो गोळ शक्ती पनामा दोन लिटर ही एकरी दोनशे लिटर पाण्यातून अठ्ठेचाळीस तास भिजत ठेवून नंतर ड्रीपद्वारे सोडावे.
दाद्या, आता केळीचा पैसा आल्यावर दिपाळीत आम्हाला चार चाकी गिफ्ट देणार ना?
होय, ह्याच्यासाठीच एवढं कष्ट घेतोय मी.
शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर अधिक माहितीसाठी आम्ही नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क साधा आणि अधिक माहिती मिळवा. शेतीचे माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या आयडी ला फॉलो करा. ही ग्रीन केअर कंपनी विश्वसनीय आहे. शक्ती पानामा स्पेशल शंभर टक्के वापरून बघा.